आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
सृष्टी नृत्य निकेतन बद्दल.
सृष्टी नृत्य निकेतन माझ्यासाठी तर माझं दुसरं घरच आहे, कारण तिसरी पास झाली होती आणि निकेतन जॉईन केलं. घरच्यांना वाटलं की नाही, डान्समध्ये अगर इंटरेस्ट आहे तर आपण चांगलं करिअरच करू द्यावं. मी आज अकरावीला आहे, आर्ट्स घेतलेला आहे आणि समोर कथ्थकमध्येच करिअर करत आहे. पूर्ण त्याची मी मॅम करून पूर्ण चौकशी करून घेतली की काय कसं कुठे जाऊ मी जिथे मला बेस्ट मिळणार, आणि मॅम पण मला त्या दृष्टीने शिकवत आहे, समजवत आहे. आणि आज उपांत विशारदला आहे, पाच एक्झाम झाल्या माझ्या. मजा खूप येते इथे. एखाद हफ्ता अगर सुट्टी झाली तर असं वाटते की यार काहीतरी मिसिंग आहे, असं घर झालं आमचं. आणि
माझ्यासारख्या नवीन यायला ज्यांना यायचं असेल त्यांना काय सांगशील?
त्यांनी घेतलंच पाहिजे. आपण कोणासमोर कसं प्रेझेंट व्हायचं ते इथे मी मी तर तिथे इथे शिकली, कोणासमोर काय बोलायचं कसं. आणि तुमच्याबद्दल म्हणजे की अगर तुम्ही येत आहेत तर बॉडी पूर्ण पुन्हा जिवंत होते, एक नवीन लाईफ आपल्याला मिळतं इथे येऊन.
नवीन येणाऱ्यांना अजून काय सांगशील? म्हणजे इथे नृत्य शिकवलं जातं की आणखी काय घडलं जातं?
इथे एक मोटिवेशन मिळतं. मी तर आता स्टडीज करते आहे, तर स्टडीजमध्ये पण एक नवीन मोटिवेशन मिळतं, एक नवीन जोशाने आम्ही अभ्यास करायला सुरुवात करतो. रोज इथून घरी गेल्यावर जेव्हा अभ्यासाला बसते तेव्हा जेव्हा असं बोर झालं अभ्यास करता करता, तेव्हा एक तोडा म्हटला किंवा एक परण कसं परण किंवा कवित म्हटलं की असं पुन्हा अभ्यास करायचा जोश येतो, पुन्हा आम्ही अभ्यासाला लागतो आणि खूप मजा येते इथे. एन्जॉय करणार. अगर कथक खरंच खूप मनाने जर केलं ना तर इथे जितकी मजा येते कथक शिकता शिकता तिथे ही मला नाही माहित दुसरं कुठे येईल की नाही. एक व्यक्तिमत्व घडवायला इथे खूप मॅडम खूप मोटिवेट करतात, सपोर्ट करतात. एक चांगलं व्यक्तिमत्व कसं आहे आणि कसं असायला पाहिजे ते मॅम आम्हाला समजवतात. मी तर लहान आहे म्हणून मी तर लहानपणापासून इथे आहे, तर आज मी जे पण आहे ते मॅमचा सगळ्यात मोठा सपोर्ट आहे आज, तेव्हाच मी इतकं करू शकते. तो विश्वास, तो कॉन्फिडन्स माझ्यात मॅम जागृत करतात. रोज रोज मला नवीन उदाहरण देऊन माझा मोटिवेट मला एकदम जागृत करतात.
रोज असं निराश नाही होऊ देत कधीच, असं हमेशा हॅपी हॅपी ठेवतात आम्हाला.
आपका नाम क्या है और कितने साल से आप यहाँ पर नृत्य की शिक्षा ले रहे हो?
अ, मेरा नाम मिसेस मौसमी जनक सूचक है और मैं पिछले छह साल से अ, गुरु हमारे सौ शीतल लचके मैडम के पास अ, कथक नृत्य शिक्षा ले रही हूँ.
यहाँ का अनुभव क्या है?
फ्रैंकली स्पीकिंग, मुझे ऐसे लगता है कि आफ्टर फोर्टी कुछ भी नया सीखना करना बहुत कठिन है, पर ये हमारे गुरु ही है जो हमें इतना मोटिवेट करते हैं कि आज at forty six also with lots of health issues, but she keeps on motivating, तो हम अभी भी सीख पा रहे हैं. अब हम सिक्स एग्जाम की तैयारी कर रहे हैं और टीचर के मोटिवेशन की वजह से हम ये कंटिन्यू करने वाले हैं.
काय सांगाल सृष्टी नृत्य निकेतन बद्दल?
सृष्टी नृत्य निकेतनबद्दल जेवढं सांगावं तेवढं कमीच आहे. मला या क्लासमध्ये येऊन दहा वर्ष पूर्ण झाली आहे. ॲक्च्युली पहिले माझी मुलीला घेऊन यायचे मी आणि तिचे तीन ते चार एक्झाम झाल्यानंतर मी मॅडमला जॉईन केलं, म्हणजे मी स्वतः शिकायला लागले. आम्ही फोर्टी प्लस महिला कथक करताना अगदी स्माईल पण नाही द्यायचो, <laughs> अंग वळायचं नाही, पण आम्हाला वाटायचं की आम्हाला करता येईल की नाही, पण सगळं काही आमच्यामधून मॅडमनी काढून घेतलं आणि अगदी व्यवस्थित आम्हाला कथक शिकवलं. अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने कथक शिकवल्या जाते, कुठेच काही अडचण येऊ देत नाही मॅडम आम्हाला. सृष्टी नृत्य निकेतनमध्ये वर्षातून सगळ्या मुलींना स्टेज प्राप्त व्हावा म्हणून गॅदरिंग घेतल्या जाते. त्या गॅदरिंगची पूर्ण मॅडम स्वतः तयारी करून घेतात. प्रत्येक मुलीकडून स्टेजवर प्रत्येक मुलीने खूप सुंदर रीतीने परफॉर्म केला पाहिजे याकडे ते त्या स्वतः जातीने लक्ष देतात. तसंच आमच्याकडे गुरु गुरुपौर्णिमा केल्या जाते. गुरुपौर्णिमेत तो इव्हेंट पूर्णपणे मुलींवर सोपवला जातो की त्यांना इव्हेंट कसे तयार करायचे किंवा कसे घ्यायचे हे त्यांना पण कळलं पाहिजे. तर त्या अगदी व्यवस्थित पद्धतीने आणि त्यांना पण ते कशा पद्धतीने घ्यायचं काय घ्यायचं त्यांच्यावर सोपवलं तरी त्यांना त्या गायडन्स करतात आणि मधामधात वर्कशॉप पण होत राहतात.
या नृत्य निकेतन तर्फे बाहेर कुठे आजपर्यंत गेलात?
हो, आमच्या क्लासच्या मुली पुन्हा इंटरनॅशनल लेवलला पण गेलेले आहे, दुबई वगैरे, आणि तिथून टॉप होऊन आलेले आहेत. याच वर्षी आमच्या याच्यातली दोन मुली अगदी गोल्ड मेडल घेऊन आलेले आहेत.
अरे वा, धन्यवाद.
Thank you.
सृष्टी नृत्य निकेतन इथे किती वर्षापासून तू शिकतेस?
मी जेव्हा पाच वर्षाचे होते तेव्हापासून मी इथे येते.
किती परीक्षा झाल्या?
माझ्या फाईव्ह एक्झाम झालेल्या आहे, आता मी सिक्स्थ एक्झामला.
कसा एक्सपिरियन्स राहिला?
एक्सपिरियन्स म्हणजे मला माहिती नव्हतं, अ, लहानपणीपासूनच डान्समध्ये इंटरेस्ट होता, पण हे माहिती नव्हतं की जेव्हापासून मी हा क्लास जॉईन करेन तेव्हापासून माझा कथ्थकमध्ये पण इंटरेस्ट वाढेल आणि तो वाढून थांबत नाहीये. म्हणजे मधात गॅप असते, होते, माझी पण झाली होती, त्याच्यामुळे जो इंटरेस्ट आहे तो थांबत नाही. कथ्थक ही असं आहे आणि सृष्टी नृत्य निकेतन तर बेस्ट आहे यवतमाळमध्ये मला माझ्या याने. आणि इथे जे शिकवलं जाते व्यवस्थित, जे कथ्थकमध्ये पर्टिक्युलर पाहिजे असते तसं व्यवस्थित शिकवलं जाते. ज्या शिकवतात मॅम एकदम बेस्ट मॅम, माझ्या फेवरेट आहेत त्या.
अजून काय सांगशील मॅडम बद्दल?
मॅडम एकदम कोऑपरेटिव्ह आहे आणि म्हणजे सिस्टमॅटिकपणे ते जे शिकवायला पाहिजे ते मधात मधात त्यांचे वर्कशॉप्स पण होतात आणि गॅदरिंग्स पण होतात आणि म्हणजे एक्झाम्स वगैरे आता येईलच आहे, त्याचं पण पूर्ण व्यवस्थितपणे थेअरी प्रॅक्टिकल सगळं करून घेतात.
धन्यवाद.
Thank you.